आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील नगरपंचायत निवडणुकीसाठी पाचव्या दिवशी प्रथमच अपक्ष अर्ज दाखल. सुनीता अरुण देसले यांनी दाखल केला प्रभाग क्रमांक सहा मध्ये अर्ज. शिंदखेडा नगरपंचायत निवडणूक प्रक्रिया सुरू असताना दिनांक दहा नोव्हेंबर पासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असली तरी आज पाचव्या दिवशी मात्र एकमेव अपक्ष दाखल करण्यात आलाय. प्रभाग क्रमांक सहा मध्ये सुनीता अरुण देसले यांनी अपक्ष अर्ज दाखल केलाय. आज पाचव्या दिवशी एकमेव अर्ज दाखल झाला असून सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले हे शिंदखेडा शहरात गांधीगिरी रूपाने खूप परिचित आहेत. त्यामुळे त्यांच्या धर्मपत्नी सुनीता अरुण देसले यांनी आज दुपारी अडीच वाजता अपक्ष उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी नितीन देवरे यांच्या समक्ष दाखल केलाय. यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीकांत फागणेकर उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर अरुण देसले यांनी प्रतिक्रिया देताना आपण प्रभाग क्रमांक सहा व शहराच्या सर्वांगीण विकासासाठी उमेदवारी करीत आहोत. प्रभागातून जनतेचा कौल प्रतिसाद चांगला मिळत असल्यानेही अपक्ष उमेदवारी आम्ही करीत आहोत असे सांगितले आहे. तर शेवटचे दोन दिवस अर्ज दाखल करण्यासाठी उरले असून एकंदरीत किती अर्ज दाखल होतात हे सोमवारी अंतिम दिवशी कळणार आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आज शिंदखेडा नगरपंचायतीच्या सार्वत्रिक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी माझी धर्मपत्नी सौ सुनीता अरुण देसले यांनी उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून आज दाखल केला आहे आणि हा अर्ज मी माझ्या प्रभागातील, माझ्या वार्डातील मायबाप जनतेच्या विश्वासाच्या जोरावर मी आम्ही आज अर्ज दाखल केला आहे आणि माझ्या प्रभागातील विकास कामांच्या सर्व जबाबदारी आम्ही स्वतः दोघे पेलणार आहोत आणि मायबाप जनतेच्या जोरावर आम्ही शंभर टक्के विजयी होणार आहोत, याबद्दल काही शंका नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.